एकूण ट्वेंटी सिक्स अल्फाबेट्सपैकी फाईव्ह अल्फाबेट्सला सुपर पॉवर मिळते आणि हेच आपले सुपर हिरो आहेत. सुपर हिरोंचा आपण वेगळा गट केलो, त्या गटाला काय म्हणतो? वावल्स म्हणतो. आणि ज्यांना सुपर पॉवर मिळालेली नाही आहे त्यांचा एक वेगळा गट केला, त्या गटाला काय म्हणतो? तर कॉन्सोनंट म्हणतो. आणि आता हे सुपर हिरो कॉन्सोनंटला मदत करतात, कॉन्सोनंटचा आवाज पूर्ण होण्यासाठी मदत करत असतात. आपण यापूर्वी या अगोदरच्या तासिकेमध्ये ए या सुपर हिरोनं म्हणजेच वावेल्सनं इतर कॉन्सोनंटला मदत केल्यानंतर त्यांच्या आवाजात काय बदल होतं ते पाहिलो. त्याच्यानंतरच्या तासिकेमध्ये ई ई या वावेलनं इतर कॉन्सोनंटला मदत केल्यानंतर त्यांच्या आवाजात काय बदल होतो तो पण पाहिलोत आपण. तर आज आपल्याला त्यानंतर कोणाला सुपर पॉवर मिळते रे? आयला भेटते. मग आय हा वावेल इतर कॉन्सोनंटला कॉन्सोनंटच्या आवाजात कसं मदत करतो आणि कॉन्सोनंटचा आवाज पूर्ण कसा करतो ते आज आपल्याला पाहायचं आहे. मग सर्वात अगोदर कोणता कॉन्सोनंट येतो बाळांनो? बी. आणि बीचा आवाज काय आहे? ब. मी आज काय केले, सर्व कॉन्सोनंट अगोदरच लिहिलेत फळ्यावर, लिहिलेले दिसतात, फोर लाईनीमध्ये लिहिलेले आहेत ना. मग सर्वात अगोदरचा कोणता कॉन्सोनंट येतो? बी. आणि बीचा आवाज ब. आता यासोबत कोणता वावेल मदत करणार आहे आज? आय. आणि आयचा आवाज काय बाळांनो? ई. ब आणि ई काय होतंय मग? बी. आता सीचा आवाज, सीचा आवाज क, क आणि ई काय झालं? आता डीचा आवाज ड आणि ई काय झालं? एफचा आवाज फ आणि ई, ग आणि ई, हे काय होतंय सांगा बाळांनो मग? ही काय होतं? ही. हे काय होईल? यांचा आवाज काय होईल? जी. हे कारण अगोदर केचा आवाज क, नंतर कोण आलं रे मदत करायला? ई. काय झालं मग? एलचा आवाज ल, ल आणि ई. एमचा आवाज म, म आणि ई. एनचा आवाज न आणि ई. पीचा आवाज प आणि ई, व. क्यूचा आवाज व, व आणि ई. आरचा आवाज र आणि ई. नंतर कोण आहे? एस. एसचा आवाज स आणि ई. टी, टचा टीचा आवाज ट आणि ई. आता हे काय होते तुम्ही सांगा? बी. हे काय होईल? बी. हे काय? एक्स. एक्सचा आवाज क्स, क्स आणि ई, क्सी. वायचा आवाज य, य आणि ई, ई. झेडचा आवाज झ, झ आणि ई. समजलं बाळांनो? हां, आता हे कोणाला वाचून दाखवता येईल का? रोहन वाचून दाखवतो बाळा, दाखव बर, उठ ना. हम्म.
हे काठी घ्या आणि वाच.
B
हम्म.
K D F G H G K L M N P Q V C T V V C C
C, हम्म. E.
E G.
हम्म. Very nice. आलं ना वाचता? आता तुम्ही पण काय करायचं, फोर लाईनची वही काढायची. फोर लाईनच्या वहीमध्ये क- अशाच प्रकारचं लिहून घ्यायचं, पण लिहित लिहायचं कसं, वाचत लिहायचं. हं? चला लिहा बाळांनो, काढा वह्या काढा.